माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भावसार व्हिजन solapur क्लबचे नूतन अध्यक्ष, सचिव आणि पदाधिकारी यांचा पदग्रहण सोहळा हॉटेल साईप्रसाद येथे उत्साहात पार पडला. यावेळी व्यासपीठावर समाजाचे अध्यक्ष rajkumar hanchate सर, प्रांतपाल श्रीकांत रंगदळ आदी मान्यवर उपस्थित होते. सोहळ्याची सुरुवात श्री हिंगलाज माता पूजन व दीप प्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी सामूहिक गायत्री मंत्र उच्चारून समाजातील दिवंगत बांधवांना श्रद्धांजली वाहण्यात आली. प्रारंभी माजी अध्यक्ष प्रणिता महेंद्रकर यांनी प्रास्ताविक उपस्थितांचे स्वागत केले. या पदग्रहण सोहळ्यासाठी नॅशनल प्रेसिडेंट बाळकृष्ण क्षीरसागर व फाउंडर नारायणराव तातुसकर यांनी पाठवलेल्या शुभेच्छा व संदेशाचे वाचन झाले. एरिया गव्हर्नर श्रीकांत रंगदळ यांची ओळख राजेंद्र बेळमकर, नूतन अध्यक्ष विशाल खमितकर यांची ओळख सुहास राशीनकर व सचिव आशिष जवळकर यांची ओळख मनोज क्षीरसागर यांनी करून दिली. एरिया गव्हर्नर रंगदळ यांनी नूतन अध्यक्ष खमितकर, सचिव जवळकर आणि नूतन पदाधिकाऱ्यांना शपथ दिली. तदनंतर मावळते अध्यक्ष महेंद्रकर यांनी नूतन अध्यक्ष खमितकर यांना संस्थेची सनद आणि अध्यक्षपदाचे कॉलर सुपूर्द केले, तर खमितकर यांनी नूतन सचिव जवळकर यांना सचिवपदाची सूत्रे सोपवली. त्यानंतर नव्याने सामील झालेल्या बत्तीस नूतन सदस्यांना नॅशनल डायरेक्टर शिवाजी उपरे यांनी शपथ देऊन नूतन कार्यकारिणीला पुढील सेवा कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. आपल्या अध्यक्षीय भाषणात नूतन अध्यक्ष खमितकर यांनी संस्थेचे रौप्य महोत्सवी वर्ष असल्याने या वर्षभरात भावसार समाजासाठी अनेक सेवाभावी तसेच प्रकल्प राबविणार असल्याचे सांगितले. समाजाचे अध्यक्ष हंचाटे सर यांनी चांगल्या कार्यासाठी नूतन कार्यकारिणीला सदिच्छा दिल्या. दरम्यान क्लबच्या कार्यांच्या माहितीची पूर्णपणे अशी झेप या बुलेटिनच्या पहिल्या अंकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच सुनील उपरे व राजेंद्र बेळमकर यांना त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल स्टार ऑफ the month या पुरस्काराने सहभागी ते सन्मान करण्यात आले. यावेळी भावसार समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गिरीश पुकाळे यांनी तर नूतन सचिव जवळकर यांनी आभार मानले.
बाहेरील अनेक बंधू आम्हाला सहकार्य करत असतात. गेल्या वर्षी तर क्लबमधील सदस्यांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. आम्हाला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की आपले सन दोन हजार तेवीसचे एरिया गव्हर्नर प्रवीणजी आंगळे सर तसेच सन दोन हजार चोवीसचे एरिया गव्हर्नर सौ सविता औरंगे मॅडम यांनी या उपक्रमासाठी आपले योगदान दिले आहे. तसेच आपले समाज अध्यक्ष rajkumar hanchate साहेब यांनीही आम्हाला सहकार्य लाभले आहे. दरवर्षीप्रमाणे या असून त्याचं आज प्रकाशन ही थोड्याच वेळात पार पडेल व तिची सॉफ्ट कॉपी थोड्याच वेळात आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केली जाईल. गेल्या वर्षी आपण अनेक सामाजिक उपक्रम राबवून आपला सेवाकार्य दीपस्तंभ अखंडित ठेव ठेवला आहे. त्याचेही काही ठळक क्षणचित्रे या अंकात प्रकाशित करण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे ह्या वर्षीही आपण अनेक सामाजिक उपक्रम राबविणार आहात. आपला अतिशय महत्वाकांक्षी शिष्यवृत्तीचा उपक्रम बाधित मुलांसोबत दिवाळी अनेक मान्यवर.
उत्तम कामगिरी त्यांच्याकडनं झालेली आहे आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये विशाल आणि आशिष आणि त्यांचे सहकारी ही धुरा आता वाहणार आहेत. ज्या पद्धतीनं गेल्या तीन चार वर्षापासून या स- आपल्या क्लबचं काम चालू आहे, तसंच दैदिप्यमान कामगिरी या नूतन सचिव, अध्यक्ष आणि संचालक मंडळांच्याकडून होईल याची मला खात्री आहे.
त्यांना टार्गेट दिलं होतं. तर मला आनंद होतं की आता तुम्ही बघितलात सर्व नवीन सदस्यांचं, जानेवारीपासून नूतन अध्यक्ष विशाल आणि सेक्रेटरी आशिषने संपूर्ण संचालक मंडळाला घेऊन त्यांनी तब्बल या ठिकाणी बत्तीस नवीन मेंबर या क्लबमध्ये जॉईन केलेले आहेत आणि पंचवीस प्लसचा टार्गेट अचीव्ह केलेला आहे.
चार क्लब एरिया वन झिरो फाईव्ह मध्ये ऍड होतील.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.